नमस्कार बालमित्रांनो, आज आपण इयत्ता -7वी विषय मराठी यातील पाठ क्रमांक 13 आईचा शेवगा या पाठाला अभ्यासणार आहोत. या पाठाचे लेखक मधु मंगेश कर्णिक. मधु मंगेश कर्णिक हे मराठी कथाकार, कादंबरीकार, कवी, संवाद लेखक आहेत. यांची अनेक पुस्तके प्रसिद्ध झालेली आहेत. लेखकांनी या पाठात शेवग्याच्या झाडाविषयीचे आईचे प्रेम व शेवगाचे विविध उपयोग सुंदररित्या वर्णन केलेले आहे. तसेच वृक्षाचे आपल्या जीवनात महत्त्व समजविले आहे. चला तर विद्यार्थी मित्रांनो, पाठाला अभ्यासू. वडिलांनी जिथे घर बांधायचे ठरविले ती जागा पाहिल्यावर आई खुश झाली होती, कारण त्या जागेमध्ये नाना जातीची असंख्य झाडे होती. त्या झाडांचे गर्द सावली सकाळ संध्याकाळ त्या जागेवर पडायची. आंबा फणसाची जुनी फळे देणारी झाडे तर होतीच, पण जांभूळ, सागवान, ऐन, शिवण, नाना अशी जंगली झाडेसुद्धा होती. त्या झाडांवर अष्टप्रहर पाखरे किलबिलत असायची. एक चांदवडाचे झाडही होते. आई म्हणाली, पत्रावळीसाठी आता पाने लांबून आणायला नको. मग त्या जागेत वडिलांनी घर बांधले. कोकणी पद्धतीचे कौलारू घर. मातीच्या भिंती, सागवानी दरवाजे, भरपूर प्रकाशाच्या खिडक्या, खाली शेणाने सारवायची जमीन. पुढे प्रशस्त अंगण आणि मागे पडवीतच गोठा. एक गाय, एक म्हैस, आणखी त्याची वासरे, पारडे. पुढील घराच्या पडवीत मात्र झोपाळा हवाच असा आम्हा भावंडांचा हट्ट. वडिलांनी तोही बांधला. मुले झोपाळ्यावर बसून गाणी गात झोके घेऊ लागली. घर प्रवेश झाला आणि पहिल्याच मृग नक्षत्राला आईने घराभोवती बागशाही उठवायला सुरुवात केली. तिने आपल्या हाताने परड्यात फुले, झाडे आणून लावली. शेवंती, सदाफुली, झेंडू, जास्वंदी, अनंत, तग्गर, परिजात, कर्दळी यासारखी फुले देणारी झाडे आणि कृष्ण तुळशी. लगोलग फुले झाडे फुलू लागली आणि त्यावर फुले पाखरे बागडू लागली. परसदारी आईने केळही लावलं. त्याही वाढीला लागल्या. आई म्हणायची, घराला शेजार हवा. शेजारचा आधार असतो, पण माणसांचा शेजार आपण निवडू शकत नाही. उलट झाडांचा शेजार केला तर तो माणसापेक्षाही उपयोगी पडतो. झाडांचा शेजार ही कल्पना तर आईची. वडील म्हणायचे, तुझ्या इच्छेप्रमाणे आपल्या घराभोवती झाडांचा मोठा शेजार आहे, पण त्या झाडांमध्ये एक झाड नाही. ते कोणतं? शेवग्याचं. घराशेजारी शेवगा हवा. दारात तुळस, परसात केळ असा घराशेजारचा शेवगा. त्याशिवाय परड्याला शोभा नाही.
मग वडील गावभर हिंडून शेवग्याचं रोप कुठे मिळतं का शोधू लागले. कोकणात शेवग्याची झाडे असली तरी त्यांची रोपे पावसाळ्याशिवाय मिळण्यासारखी नव्हती. आता मृगाला कुठूनतरी शेवग्याचं रोप आणून लावू. वडिलांनी आईला आश्वासन दिलं. ती गप्प राहिली. तिला माहीत होतं, कोणत्याही झाडाचं रोप लावायचं तर ते पावसाळ्यातच. बाकीच्या हंगामात रोपं सहसा जगत नाही. शेवगा तर नाजूक जातीचा. तो पावसाळ्याच्या सुरुवातीला मृग नक्षत्रातच लावला पाहिजे. ज्येष्ठात आई माहेरी गेली होती. तिचं माहेर मायणीला. वटपौर्णिमेला ती मायणीला गेली होती. तोवर पावसाळा सुरू झाला होता. तिनं येताना आपल्या वडिलांच्या परड्यातून एक नजलदार शेवग्याचं रोप निवडलं आणि ते जतनाईनं सासरी आणलं. वडिलांनी ते टवटवीत निकोप रोप पाहिले आणि ते खुश झाले. म्हणाले, शेवगा उत्तम दिसतो. मागील दारी लावूया. मागील दारी नको, स्वयंपाक खोलीच्या मोरीबाहेर लावा. तिथं त्याला नेहमी पाणी मिळेल नि मला स्वयंपाक खोलीतून ते नेहमी पाहता येईल. बरं म्हणून वडिलांनी आपल्या हाताने खड्डा खणला. ओंजळभर राख, दोन ओंजळ शेणखत, पुंजलेला पाचोळा घालून तो अर्धा बुजवला आणि त्यावर आईचा माहेरचा शेवगा स्थानापन्न केला. याला आईचा शेवगा हे नाव भावंडांनी दिलं. आईचा शेवगा दिवसमाशी वाढू लागला. परड्यातल्या इतर अनेक झाडांपेक्षा आईचा शेवगा वेगळाच दिसायचा. त्याची शिडशिडीत अंगकाठी, मोजक्या नाजूक फांद्या आणि त्यांना आलेली हिरवीगार नाजूक नक्षीसारखी पाने. बाकीच्या झाडांपेक्षा ही पाने वेगळी, हे झाड वेगळे. वर्गात एखादा नाजूक गोरागोमटा, जरीची टोपी घालून आलेला मुलगा असावा तसा हा कोवळा शेवगा बाकीच्या नटाळ झाडांच्या वर्गात वेगळाच दिसे. आई आपल्या अपुरबाईच्या झाडांची खूप निगा राखी. आईला झाडापेड्यांची खूप हौस होती. तिने परड्यात फुलझाडांबरोबर नाना जातीच्या औषधी वनस्पती लावल्या होत्या. कुष्ठ, कोळिंजण, किराईत, ओवा, वावडिंग, कुडा, अडुळसा, कोरफड यासारखी झाडे तिच्या हाती. घरात मुलांपैकी कोणीही आजारी पडले की आई परड्यात जाऊन कसलातरी पाला, मुळ्या घेऊन यायची. कफ झाला की कोरफडीची चटणी असेच. अडुळसाचा गोड काढा प्यायल्यावर खोकला लगेच पळायचा. त्या झाडांसारखीच निगराणी आई शेवग्याची करायची. वडिलांना शेवग्याच्या शेंगांची भारी आवड. तालुक्याला गेले की ते इतर भाज्यांबरोबर शेवग्याच्या शेंगांचा जुडगा घेऊन येत. आईलाही शेवगा आवडत. भावंडांपैकी कुणाला फारसा आवडत नसत. आई शेंगांचे तुकडे आमटीत टाकी, शेंगांचे पिठले करी. आई-वडील चवीने जेवत. भावंडे मात्र तोंड वेडेवाकडे करीत. तरीही आईच्या शेवग्याचे कौतुक सगळेच जण करत. आई कधीकधी रागावून म्हणे.
मेलेल्या वाढ कशी ती नाही? किती दिवस घेणार आहे फुलायला कुणास ठाऊक. आईचा शेवगा अजून फुलत नव्हता म्हणून ती त्याच्यावर रागावल्यासारखे दाखवी, पण तिचा राग खरा नसे. जशी ती आम्हा भावंडावर ती कधीकधी रागावल्यासारखे करी, पण राग पोटाशी धरी, तसेच तिचे त्या शेवग्यावरचे प्रेम होते. रागावल्याप्रमाणे बोलली तरी त्याला ती अप्रूच वाटे. आईचा शेवगा आपल्या चालीने पण भरभर वाढत होता. आम्ही त्याची वाढ न्याहाळत होतो. अशी 2-3 वर्षे गेली आणि हिवाळ्यातील एके दिवशी त्याची एक डहाळी शुभ्र फुलांनी डवरलेली आईने स्वयंपाकघराच्या खिडकीतून पाहिली. अगं बाई, शेंगूल फुललाच वाटतो. आई लगबगीने बाहेर गेली. परड्यात जाऊन तिने डोळे भरून ते कौतुक निहारले. तिचा शेंगा खरोखरच फुलल्या होत्या. आता त्याला शेंगा येणार होत्या. आईचे माहेर जणू जिते जागते होऊन तिच्या सहवासाला आले. कोकणात शेवग्याला शेंगूल, शेवटू म्हणतात. त्याच्या शेंगांना डांभे म्हणतात. आम्ही मात्र शेंगूल आणि शेंगा हेच शब्द वापरू. शेवगा फुलला ही बातमी मग भावंडांपुरती राहिली नाही. वडिलांना ती कळली. वडिलांनी हसून पाहिले. शेवगाही जसा काही हसत होता. मग जसजशी थंडी वाढू लागली तसतशी शेवग्याची एकेक फांदी फुलू लागली. शुभ्र नाजूक फुले पानातून हसणारी. फांदीवर प्रथम चुकार फुले दिसू लागत नि मग अकस्मात ती फांदी फुलांनी बहरून डवरून जाई. फुलांचे घोस पानं मागे टाकत. हळूहळू ते शेवग्याचे संपूर्ण झाड फुलांनी गच्च बहरले. वाऱ्याबरोबर त्याची फुले खाली सडू लागली. पारिजातकाच्या फुलांचा सडा पडावा तसा शेवग्याच्या शुभ्र पिवळसर फुलांचा सडा पडू लागला. आई रोडीमध्ये ती फुले गोळा करीत. डाळीच्या आमटीत ती फुले टाकी आणि आमटी भलतीच स्वादिष्ट होई. मग त्या फुलांची आई भाजीसुद्धा करी. कसल्याही भाजीची शेवग्याची चार फुले आईने टाकावी, ती भाजी अधिकच चवदार होई. आईचा शेवगा पहिल्या वर्षी फक्त भरपूर फुलला, पण त्याला विशेष शेंगा लागल्या नाहीत. लागल्या काही फुलांसारख्या नाजूक, बारीक होत्या. त्या वाऱ्याबरोबर कधी पडून गेल्या कळलेच नाही. आई म्हणाली, पहिल्या वर्षी असेच होते. आंब्यासारखे शेवग्याचेही असते. पहिला बहर देवाचा, नंतर माणसांचा. पहिल्या हंगामाच्या शेंगा आईच्या हाती लागल्या नव्हत्या. या खेपेला मात्र तिने गड्याकडून शेंगा उतरवून घेतल्या आणि मग आमटीत घातल्या. त्याची भाजी केली. कुळथाच्या पिठलात घालून शेंगा पिठले केलं.
आम्ही भावंडांनी चुकत माकत त्या तोंडात घातल्या आणि हवा, मला वाढ, मला शेंगा हव्यात, काय गोड लागतात असे प्रत्येकाचे सुरू झाले. आई काहीच बोलली नव्हती. स्मित करत सगळ्यांनाच पानात शेंगा वाढीत होती. वडील म्हणाले, खरंच शेंगा अप्रतिम आहेत. असा रुचकर शेंगूल माझ्या चाखणीला आला नव्हता आजवर. आई हळूच म्हणाली, माझ्या माहेरचा आहे ना तो. वडील प्रसन्नतेने हसले. गावातून शेंगांची मागणी येऊ लागली. आई सडडतपणे शेंगा वाटून टाकी. इतक्या गाडीभर शेंगांचं करायचं तरी काय म्हणत ती मागेल त्या शेंगा देत असे नि एकदा शेंगा नेलेला माणूस पुन्हा पुन्हा येऊन आईला म्हणत असे, आतेबाई, चार शेंगा हव्या होत्यात. आई शेंगा कुणालाच विकत नसे. कुणी मागायला आलं की जुडीभर शेंगा सहजपणे ती देऊन टाकी. श्रावण महिन्यात गोकुळाष्टमीला आई न चुकता शेंगांच्या कोवळ्या पाल्यांची भाजी करायची. गोकुळाष्टमीला त्या भाज्यांचा समावेश प्रसादाच्या नैवेद्याच्या जेवणात असावा लागायचा. एरवीसुद्धा वर्षातून 2-4 वेळा शेंगांच्या पाल्यांची भाजी आमच्या पानात वाढायची. ती आरोग्यासाठी चांगली असत अशी आई म्हणे. आईचा शेवगा असा तर आम्ही जन्मल्यापासून आम्ही पाहत होतो. 40-42 वर्षपर्यंत एकाच जागी उभा राहून त्याने आपल्या परीने सेवा बजावली आणि एका पावसाळी वादळात दार बंद असताना, जवळपास कुणी नसताना तो वयोवृद्ध वृक्ष खाली कोसळला. अगदी घराला भिडून असतानाही त्याने घराच्या एका कौलालासुद्धा धक्का लावला नाही. असा होता आईचा शेवगा. विद्यार्थी मित्रांनो, पाहिला ना आईचा माहेरचा शेवगा? ह्याने 40-42 वर्ष सेवा बजावली, त्याच्या शेंगा सर्वांनाच खायला दिल्या, वाटल्या, आरोग्यही सर्वांचे सांभाळले आणि तो वयोवृद्ध असताना तो खाली कोसळला. अशा पद्धतीने वृक्षांचे महत्त्व आपल्या जीवनात किती असते विद्यार्थी मित्रांनो, तुम्हीसुद्धा अभ्यासा. यावरून विद्यार्थी मित्रांनो, आपले अनुभवातले जग आपण मोकळे करू, संवादाच्या प्रश्नांचा अभ्यास करू, संवाद साधू.